बातमी आहे चिपळूणमधून. चिपळूणमधील हॉटेलमध्ये भरधाव गाडी घुसवण्याचा प्रयत्न केला गेलाय. हॉटेलमध्ये सुरक्षा रक्षक जखमी झालाय. बातमी चिपळूणमधून. पाण्याची बाटली देण्यास उशीर झाल्याने वाहन चालकाने गाडी थेट हॉटेलमध्ये घुसवली आहे आणि त्यामुळे आता सुरक्षा रक्षक यामध्ये जखमी झालाय. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही मध्ये चित्रित झाली आहे. पाण्याची बाटली देण्यास उशीर झाल्याने वाहन चालकाने गाडी हॉटेलमध्ये घुसवण्याचा प्रयत्न केलाय आणि त्यामुळे आता सुरक्षा रक्षक जखमी झाल्याची माहिती समोर येते. रत्नागिरीतील ही घटना आहे. हॉटेलमध्ये भरधाव गाडी घुसवण्याचा प्रयत्न केला गेलाय आणि त्यामुळे सुरक्षा रक्षक जखमी झाल्याची माहिती आहे. आपले प्रतिनिधी राजेश जाधव आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडलेत. राजेश, काय नेमकी घटना आहे, काय अधिकची माहिती?
हा नीलम, हा प्रकार मुळात आहे तो रात्रीचा आहे आणि उशिरापर्यंत ही घटना कुठे कळलेली नव्हती. मात्र चिपळूण पोलीस स्टेशनला याचा गुन्हा दाखल झालेला आहे. हा जो ग्राहक आहे तो मुंबईचा आहे. MH 04 ही गाडी त्याच्याकडे आहे आणि तो त्या शिंदेच्या हॉटेलमध्ये आला आणि म्हणाला मला पाणी बॉटल द्या. त्या शिंदेच्या ज्या मिसेस आहेत त्या काउंटरला बसलेल्या होत्या. मात्र त्यांचं काहीतरी वेगळं काम होतं, त्यामुळे 2 मिनिट काही मिनिटं फक्त त्यांना थांबल्या पाणी देण्यास. पण पाणी देण्यास विलंब झाला या कारणावरून तो माणूस त्यांना शिवीगाळ करायला लागला आणि शिवीगाळ करून तेवढंच न थांबता त्यानं त्याची जी गाडी आहे ती गाडी डायरेक्ट त्यांच्या हॉटेलमध्ये घुसवण्याचा प्रयत्न केला. मात्र या सगळ्या प्रकारामध्ये त्यांचा जो सुरक्षा रक्षक आहे तो जखमी झालेला आहे. त्याचबरोबर 3 दुचाकी होत्या त्याही त्यांचं नुकसान झालेलं आहे. मात्र नशीब असं आहे की जर त्यात तीन दुचाकी जर नसत्या तर मात्र या मग गृहस्थाने ही गाडी जी आहे ती पूर्ण आत हॉटेलमध्ये घुसवली होती काचा फोडून आणि त्या ज्या महिला आहेत त्याही जखमी होऊ शकल्या असत्या. मात्र सुदैवाने कुठल्या प्रकारची जीवितहानी झालेली नाही, फक्त सुरक्षा रक्षक जखमी झालेला आहे आणि संबंधित माणसावर चिपळूण पोलीस ठाण्यामध्ये तक्रार नोंदवण्यात आलेली आहे.
धन्यवाद राजेश, तुम्ही दिलेल्या.